माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या व लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय. गाईज, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मम्मी इथं शेव पाडत होती आणि एवढी छान आमची मम्मी शेव पाडते ना, बघा, बघूच शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर मम्मीने त्या शेव भाजून ठेवलेली आणि त्याच्यानंतर बघा एवढा असा शेवेचा शीग लागलेला. म्हणलं आता शीग लागलाय म्हणल्यावरती शेव तर खाऊन घेतलीच पाहिजे. मग थोडीशी शेव घेतली आणि त्याच्यानंतर बाहेर गेलो होतो. तर उद्या लक्ष्मीपूजन होतं, काल लक्ष्मीपूजन होतं, त्याची एवढी मोठी गर्दी होती ना, खूप जास्त, जिकडं तिकडं फुलं फुलं सगळी. परत आम्ही काव्यामध्ये गेलो होतो, माझा ड्रेस स्टिच करायला टाकला होता, तोच आणला होता आणायला आणि एवढी गर्दी होती तिथं पण हा ड्रेस घेतला आणि चला म्हणलं आत्ता जाऊया घरी. आणि मग आम्हाला सुपर डॅडीमध्ये पण जायचं होतं, थोडं सामान राहिलेलं ते घ्यायला. मग घेतलं, बिल केलं आणि घरी आलो. तिथं नाही कमळाचं झाड होतं, हे पिंकवालं आहे आणि एक आहे इथं व्हाईटवालं, खूप सुंदर होतं. परत ना मी खुशबूनं आईस्क्रीम आणि कोकोनट वॉटर घेतलेलं आणि परत मी पार्लरमध्ये गेले होते, मला टिकलेच पॉकेट घ्यायचं होतं त्यामुळं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला गेले कारण मी आजारी होती ना त्यामुळं. मग इथं बघा नंबर वगैरे लावला आणि परत आतमध्ये गेलो, हे डॉक्टर आहेत. आणि त्याच्यानंतर ना माझा बी पी वगैरे चेक केला. खूप मला खूप आजारी होते त्यामुळं मला काही हेच करता येत नव्हतं, त्यामुळं बी पी वगैरे व्यवस्थित चेक वगैरे केला. मग त्यांनी इथं मेडिसन वगैरे दिली होती, एक मेडिसन दिली तापावरची, तिथंच खायला लावली होती. म्हणून म्हटलं आता चला इथंच खाऊया. आणि मग ती खाऊन झाल्यानंतर हे मम्मीला विचारत होते नाव वगैरे काय ते सगळं. मग फी वगैरे जमा केली आणि घरी येऊन लक्ष्मीपूजन केलं होतं. मस्तपैकी लक्ष्मीपूजन केल्यावर जेवण वगैरे झालं आणि ही गोळ्या वगैरे खाल्ल्या आणि मस्तपैकी दिवसाचा एंडिंग केला छानपैकी. म्हणलं आता चला भेटूया उद्या तुम्हाला पण. म्हणलं आता थांबा, ही चिठ्ठी पण दाखवून जाऊ द्या. बाय.